नमस्कार, मी Pratiksha Kamble, news star five मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजचे ठळक बातमीपत्र.
बहे येथे बुद्ध जयंती निमित्त सर्व रोगनिदान महाआरोग्य शिबिर संपन्न, नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. बहे तालुका वाळवा जिल्हा सांगली येथे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त सर्वरोग निदान महाआरोग्य शिबिर संपन्न झाले. डॉक्टर रविकांत पाटील यांचे Seva Sadan life line multispecialist hospital Miraj व आदर्श बहुउद्देशीय सेवाभावी संस्था कापूसखेड यांच्या संयुक्त विद्यमानाने बहे येथील हनुमान मंदिरात आयोजित करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेनेचे संस्थापक तसेच पिराजी थोरवडे सामाजिक संस्थेचे संस्थापक मान्य श्री पिराजी थोरवडे व अखिल भारतीय संघर्ष सेनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष पत्रकार नितीन वायदंडे, स्वाभिमानी स्वराज्य सेनेचे जिल्हा अध्यक्ष राम देवकुळे या मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले. या शिबिरामध्ये हृदयरोग, त्वचारोग, पोटाचे विकार, सांधे विकार, नेत्र तपासणी अशा संदर्भात विविध रक्त चाचण्या मोफत करण्यात आल्या. या शिबिरासाठी बहे ग्रामस्थ व पंचक्रोशीतील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत शिबिराचा लाभ घेतला. या शिबिरासाठी पिराजी थोरवडे आदर्श बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संस्थेचे संस्थापक विनोद बल्लाळ, राम देवकुळे तसेच बहे ग्रामपंचायत व विकास सेवा सोसायटीचे बहुमूल्य सहकार्य लाभले. या शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी विनोद बल्लाळ, पिराजी थोरवडे, पत्रकार नितीन वायदंडे, राम देवकुळे, बळीराजा शेतकरी संघटनेचे गणेश शेवाळे यांच्यासह हॉस्पिटल स्टॉफचे व बहेगावचे सरपंच, नागरिक उपस्थित होते. बातमीचा आढावा घेतलाय चॅनलचे कार्यकारी संपादक नितीनजी वायदंडे यांनी.
अ, नमस्ते. आज अ, बहेगावच्या हनुमान मंदिरामध्ये आज अ, भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त आरोग्य शिबिराचे आयोजन केलं.
आमच्या बहेगावामध्ये नितीन भाऊ असतील, पाटील डॉक्टर असतील किंवा रामादेव कोळे आमचा मित्र असेल, या सर्वांनी मिळून सर्व रोग निदान शिबिर भरवलेलं आहे. त्यासाठी आमच्या गावाला त्यांनी आल्याबद्दल गावाच्या वतीनं किंवा आमच्या सर्व बळीराजा शेतकरी संघटना, स्वाभिमानी शेतकरी संघटना, शेतकरी संघटना, सर्व Shiv Sena, N C P, B J P, सर्व पक्षीय, म्हणजे याच्यात आम्ही राजकारण आणत नाही, सर्व पक्षीय लोकांच्या माध्यमातून आमच्या सर्व कार्यकर्त्या माध्यमातून आम्ही गावामध्ये जास्तीत जास्त लोकांच्या घरापर्यंत पोहोचून जास्त गोरगरीब लोकांना याचा कसा फायदा होईल हे आम्ही या ठिकाणी गावाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी बघत आहे. आणि गावामध्ये याचा जास्त करून प्रचार व्हावा की पैसे जे इतर लोक, डॉक्टर लोक जास्त लुटतात ते थांबण्यासाठी हे शिबिर गावोगावी व्हावं. आणि यांचं या पाटील डॉक्टर असतील किंवा या सर्व टीमचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आमचं गाव हे ऐतिहासिक गाव आहे. इंग्रजांच्या काळापासून जे इंग्रजांना सळोकी पळोकी करून सोडणारे क्रांतिसिंह नाना पाटलांचं हे जन्मगाव आहे बहेगाव.
प्रभू रामचंद्राचं रामलिंग बेट आमच्या गावामध्ये आहे. अकरा मारुतीपैकी एक मारुती आमच्या गावामध्ये आहे. झालं तर स्वातंत्र्याच्या आधीपासून आमच्या गावाचा स्वातंत्र्य सैनिक आमच्या गावामध्ये आहे. महत्वाचा विषय की शिबिर ही भरवणं ही इतर राजकीय, म्हणजे त्यात मी पण आलो, राजकीय लोकांचे लक्ष देत नाही. इलेक्शन आले त्या लोकांना काहीतरी आम्ही दाखवायचं किंवा काय करायचं, हा राजकीय विषय नाहीये. पण राजकारण जवळ आलं की, निवडणूक जवळ आलं की काहीतरी आम्ही दाखवायचं. त्याच्यापेक्षा यांनी जे पाटील डॉक्टरांनी या टीमनं जे स्वाभिमानी संघर्ष समिती आणि स्वाभिमानी संघटनेनं आणि आमच्या सर्व बळीराजा संघटनेच्या टीमनं कार्यकर्त्यांनी अचानक दोन दिवसामध्ये शिबिर भरवलं तरी गावाचा इथं प्रतिसाद चांगला आहे. म्हणजे देवळामध्ये बसायला जागा नाही आहे. म्हणजे या ठिकाणी ही आपल्या मीडियाच्या मार्फत मी आवाहन करतो की इथून पुढे होणारं शिबिर पावसाळ्यामध्ये शक्यतो आणखीन घ्यावं, कारण पावसाळ्यामध्ये जास्त रोग होतात, डास असतात, नदीला पाणी येतं, सर्व ज्या गोष्टी आहेत त्या पावसाळ्यामध्ये वातावरण खराब असते. तर पावसाळ्यामध्ये पण शिबिराला आम्ही याच्यापेक्षा हजारोच्या संख्येनं लोक कसे येतील, पाटील डॉक्टरांना मी विनंती करीन, तुम्ही आम्हाला दोन दिवस सांगितले, परत चार दिवस आम्हाला अगोदर सांगा. प्रत्येक घरातनं आम्ही चार चार माणसं गोळा करू, कुणाला काय आजारी असतील नकाबंद केसापर्यंत सगळी ट्रीटमेंट आपल्याकडे होत्या. म्हणजे यांची टीम एवढी भारी आहे, दलित वस्ती असेल, मातंग समाज असेल, सर्व समाजाला घेऊन घटकांना घेऊन जाणारे आम्ही सगळा ग्रुप आहे.
आपण पाहिलं या ठिकाणी या आरोग्य शिबिराचं या ठिकाणी पिराजी थोरवडे दादा जे पिराजी थोरवडे सामाजिक संस्था कराड तसेच अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेनेचे संस्थापक अध्यक्ष पिराजी थोरवडे यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. परंतु गौतम बुद्धांचे विचार हे समाजामध्ये पोहोचावे आणि गौतम बुद्धांचा जो विचार आहे तो सेवा आहे आणि तीच सेवा या ठिकाणी आशीर्वाद बहुउद्देशीय संस्था असेल किंवा Seva Sadan lifeline multi specialist hospital Miraj Ravikant Patil या डॉक्टर रविकांत पाटील यांच्या या सेवाभावी वृत्तीनं या ठिकाणी या शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तसेच या शिबिरामध्ये जे सर्वसामान्य नागरिक आहे, खरोखर की माणसाला संपत्तीपेक्षा आरोग्य महत्त्वाचं असताना ते आरोग्य जपण्याचं काम या दोन्ही संस्था या ठिकाणी करत आहेत. आपण पाहिलं की मान्यवरांनी या संस्थेच्या या उपक्रमाचे कौतुक देखील या ठिकाणी मान्यवरांनी केलेलं आहे आणि आभारही या ठिकाणी मानलेले आहेत. Cameraman Yuvraj Waghmare sir, Nitin Waghande, star five news, Bahe.